श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, अगदी महत्त्वाचीच माहिती आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, तुम्हाला याचा खूप म्हणजे खूपच फायदा होईल. बघा आता आपल्यासारख्या प्रत्येकच जणीची अडचण असते की मुलं ऐकत नाहीत, नवरा ऐकत नाही, मग काय करू, कोणती देवाची सेवा करू, मी एवढा देवदेव करते, का बरं माझ्याच नशिबाला असं, माझा नवरा ऐकत नाही. तर मग बघा, तुमचा नवरा ऐकत नसेल, दुसऱ्या व्यक्तीच्या प्रभावाखाली असेल, तुमच्या घरी पैशाशी संबंधित समस्या असतील तर तुम्ही एकच वस्तू तुमच्या मुलांना व नवऱ्याला खायला द्यायची आहे. बघा, तुम्हाला अगदी एक चार ते पाच दिवसातच बदल दिसेल. पालकाचं मुलं अजिबात ऐकत नाहीत, कारण मुलं खूप चिडचिड करतात. प्रत्येक घरातच ही समस्या बनली आहे बघा सध्याच्या काळात. तर घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी हा अनुभव सिद्ध उपाय नक्की करा. तर बघा, हा जो उपाय आहे घरातील प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी सक्षमच आहे. जीवनात फक्त ही एक गोष्ट घाला आणि तुमची प्रिय व्यक्ती तुमच्या प्रत्येक गोष्टीचे पालन करेल, तसेच चुकीच्या संगतीपासून तरी दूर राहील. बघा, अगदी साधा आणि सोपा असा हा उपाय आहे. काहीच मेहनत करावी लागणार नाही हो, काही आपल्याला या गोष्टीसाठी खर्चसुद्धा लागणार नाही. असा हा साधा सोपा उपाय केल्याने मुलांचं व नवऱ्याचं तुमच्याशिवाय पानसुद्धा हलणार नाही. कोणतीच गोष्ट तुम्हाला विचारल्याशिवाय करणार नाही. तर ती कोणती वस्तू आहे ते तर आपण पाहणारच आहोत. पण तुम्ही व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, अगदी तुम्ही म्हणताल आता काही पण कसं खाऊ घालायचं, काही व्हायचं, असं काहीच नाही आहे. अगदी तुमच्या मनाला पटेल अशी ही वस्तू आहे. बघा, अतिशय साधा सोपा उपाय आहे. हा उपाय तुम्ही मंदिरात करू शकता किंवा घरी जर शिवलिंग असेल तर घरच्या घरी देखील करू शकता. तर महादेवाची पूजा करताना आपण जे काही महादेवाला अर्पण करतो, मग ते शुद्ध पाणी असो, कच्चे दूध असो, तांदूळ असो किंवा कोणतेही फुलं अर्पण करतो, तर पूजा केल्यानंतर आपल्याला काय करावे लागेल तर काळजीपूर्वक ऐका. चिमूटभर काळे तीळ महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. बरं, ते अर्पण करत असताना आपल्याला महादेवाचे स्मरण करायचे आहे. नाव नीट ऐका, श्रंभेश्वर महादेव. आपल्याला महादेवाचे नाव शिवलिंगावर चिमूटभर काळे तीळ वाहत आणि मग शिवलिंगावर जल अर्पण करा. हे करताना मात्र तीळ खाली पडू द्यायचे नाहीत, याकडे लक्ष द्यायचं. म्हणूनच हळूच पाणी अर्पण करा आणि श्रंभेश्वर महादेवाचे स्मरण करत ते अर्पण करा. व अर्पण केल्यानंतर त्यातून दोन काळे तीळ काढून हातात उचलल्यानंतर तुम्ही महादेवाला अशी प्रार्थना करा की मी हे काळे तीळ औषध म्हणून घेत आहे, माझ्या कुटुंबामध्ये आनंद असू द्या, माझ्या घरातील सर्व समस्या दूर होऊ द्या, माझी मुलं चुकीच्या संगतीत आहेत, माझे पती चुकीच्या संगतीत आहेत, त्यांना वाईट सवयी लागल्या आहेत, अशा सर्व समस्या दूर होऊ द्या आणि तुमचा कृपा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू द्या, अशी मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची. प्रार्थना केल्यानंतर तुम्ही ते काळे तीळ घरी घेऊन या. आता काय करायचं आहे तर हे काळे तीळ त्यांच्या अन्नामध्ये मिसळून द्या. त्या व्यक्तीला म्हणजे नवऱ्याला व मुलांना खायला द्या. तसेच काळे तीळ तुम्ही चहामध्ये, दुधामध्ये देऊ शकता आणि हे तीळ पाण्यात मिसळून तुम्ही देखील देऊ शकता. हे काळे तीळ कशातही मिसळून देऊ शकता. तुमची समस्या काही असो, तुम्हाला कोणतीही अडचण आली तरी बी शंभेश्वर महादेवाचे नावाने नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्या जीवनातील समस्या दूर होतील. तुमच्या संपूर्ण कुटुंबात सुख समृद्धी येईल आणि महादेवांचा आशीर्वाद सदैव तुमच्या व कुटुंबाच्या पाठीशी राहील. तर दुसरा उपाय तो म्हणजे बघा, शनिवारी करावा लागेल. खूप छोटं काम करावं लागेल. यामुळे तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न आणि समाधानी राहतील. तर काय करायचे नीट ऐका. जीवनात बघा, पूर्वज असतील तर कुटुंबात कोणत्याही अडचणी येत नाहीत. उलट ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आपली सर्व कामे लवकर होतात. आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्या जर समजा जीवनामध्ये पैशांच्या अडचणी चालू असतील, कुटुंबात सुखदुःख असेल, हा उपाय नक्की करा. आपल्या घरामध्ये पैसा आला तर आनंद येतो. तुम्हाला काय करायचं आहे, शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. अगदी पितरांना आनंद मिळावा म्हणून ही एक गोष्ट करा. तर पहिली गोष्ट म्हणजे शनिवारी स्टीलच्या भांड्यात शुद्ध पाण्यामध्ये दोन चमचे कच्चे दूध घालून पिंपळाच्या झाडाच्या मुळाला अर्पण करायचं आहे आणि ओम महालक्ष्मी नमो, ओम महालक्ष्मी नमो या मंत्राचा जप करायचा आहे. असे केल्याने तुमच्या जीवनात महालक्ष्मी वास करते आणि धनाची कधीच कमतरता भासत नाही आणि तुमचे पूर्वजही तुमच्यावर खुश राहतील. आता दुसरी गोष्ट म्हणजे पिंपळाच्या झाडात गोल मातीचा दिवा जो आहे तो मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही भगवान विष्णूसाठी गोल मातीचा दिवा लावायचा आहे. तसेच त्याचवेळी तुम्ही पिंपळाच्या झाडाला हात लावायचा आहे. आता तुमची जी काही इच्छा असेल, जी काही मनोकामना असेल ती सांगा. पिंपळाच्या मुळामध्ये मुंग्यांसाठी थोडीशी साखर, गोड साखर, थोडं पीठ आणि रवा ठेवू शकता. साखरदान अगदी एक चमचा ठेवा आणि परत घरी या. यामुळे तुमचे पित्र खूप आनंदी होतात आणि या उपायामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. पित्राशी संबंधित अनेक समस्या, रोग सर्व काही निघून जातं. घरामधील भांडणं थांबतात व यामुळे घरामध्ये पैसा येऊ लागतो. शनिवारी अशाच प्रकारे फक्त तांदळाचा वापर करायचा आहे. तुम्ही अर्धी वाटी तांदूळ घेऊ, फक्त ते अर्धे घेऊ नका. साबूत म्हणजे अखंड अक्षदा असाव्यात आणि कच्चं तांदूळ घ्यायचं म्हणजे आपल्याला घ्यायचे आहे. फक्त एक चिमूटभर काळे तीळ, त्याबरोबर भाताचं धान्य म्हण घ्यायचं आहे. हे कोणत्याही दुकानात कुठेही उपलब्ध होतं बघा. कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानात तुम्हाला या गोष्टी सहज उपलब्ध होतील. बरं, आता ह्याचं काय करायचं तर हे धान्य एक वाटी घ्या. अकरा वाजेपर्यंत घरातील सर्व लोक जागे आहेत तोपर्यंत, झोपायला जात नाहीत तोपर्यंत हा उपाय करू नका.
तर काय करायचं आहे, घरातील प्रवेशद्वाराच्या बाजूला डाव्या बाजूला एक वाटी ठेवून द्यायची आहे. झाकण काढून बाजूला ठेवा. ही वाटी प्रदोष काळात न ठेवता रात्री सर्वत्र घरी आल्यावर अकरा नंतर सगळे झोपायला गेल्यावर ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान वगैरे करून महादेवाच्या मंदिरात जावे लागते. घरातील तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन तांब्यात त्यात ते चिमूटभर काळे तीळ मिसळून आपल्याला हे जे तांदळाचं धान्य समजा भाताचे तुकडे टाकावे आणि भाताची वाटी घ्या आणि हे आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. या भातांना तिन्ही गोष्टीपैकी दोन दाणे घ्यायचे आहेत, म्हणजे तुम्हाला तांदळाचे दोन दाणे उचलावे लागतील, तिळाचे दोन दाणे उचलावे लागतील आणि भाताचे दोन दाणे उचलावे लागतील. मग काय करायचं आहे, हे धान्य तुमच्या घरी घेऊन आपल्याला यायचं आहे. आता हे धान्य जे आपण घरी आणलं आहे हे सर्व लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे बघा आपल्याला. नंतर आपल्या तिजोरीत असलेल्या ठिकाणी किंवा मग जिथे आपला व्यवसाय आहे समजा तुमचा काहीतरी, तिथे जरी आपण हे ठेवले तरी देखील चालते. मात्र आपल्याला ठेवताना तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये कधीही समस्या तर राहणारच नाहीत, पण आर्थिक समस्या देखील तुमच्या जीवनामध्ये कधीच राहणार नाहीत. असा हा छोटासा उपाय आहे, तुम्ही नक्कीच करा. तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, समाधान येईल आणि तुमची प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभराट होईल. असा हा प्रभावशाली उपाय आहे. तुम्हाला आवडला तर नक्कीच करा. व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.